सध्या सर्वत्र निवडणुकीचे रणधुमाळी सुरू आहे. प्रत्येक कार्यकर्ता आपापल्या परीने आपल्या उमेदवाराचा प्रचार करत आहे. विधानसभा निवडणुका या अंतिम टप्प्यात आल्या आहेत. या धर्तीवर मतदारांना आकर्षित करण्यासाठी वेगवेगळ्या प्रचारतंत्राचा वापर केला जात आहे. एकेकाळी पारंपरिक पद्धतीने पॅम्पलेट वाटप आणि घराघरात जाऊन भेटी घेण्याची पद्धत प्रचलित होती, पण आजच्या डिजिटल युगात प्रचाराचे विविध प्रकार आणि संकल्पना अवलंबल्या जात आहेत. सोशल मीडियाच्या उदयानंतर राजकीय पक्षामध्ये त्याचा प्रभावी वापर करण्याची चढाओढ आहे. या पारंपरिक आणि आधुनिक प्रचार तंत्राच्या मिश्रणात पारंपरिक बैलगाडीद्वारे प्रचार संकल्पनाने ग्रामीण भागात विविधता निर्माण केली आहे. मतदारांपर्यंत पोहोचण्यासाठी प्रचार करणे आवश्यक आहे. प्रचारासाठी प्रामुख्याने विविध प्रकारच्या वाहनांचा उपयोग केला जातो. त्याचाच एक भाग म्हणून उत्तर सोलापूर तालुक्यातील मोहोळ मतदारसंघाचे कर्तव्यदक्ष आमदार यशवंत तात्या माने यांचा प्रचार उत्तर सोलापूर तालुक्यातील चोवीस गावात होम टू होम प्रचार, महिलांच्या चुलीपर्यंत जाऊन व त्यांच्या मागील तीन वर्षापासून महिला सोबत राहून विशेष महिला संघटनेत काम करत वंचित पीडित घटकातील महिलांच्या खांद्याला खांदा लावून काम करणाऱ्या सुवर्णाताई झाडे-खेलबुडे यांच्या समेत लाडक्या बहिणींनी पारंपरिक व एक आगळीवेगळी प्रचाराची संकल्पना राबवून शेतकऱ्यांचे कैवारी तथा विकासाचा महामेरू म्हणून ज्यांना ओळखलं जातं असे मोहोळ मतदारसंघाचे कर्तव्यदक्ष आमदार यशवंत तात्या माने यांच्यासाठी बैलगाडीतून प्रचार केला. प्रत्येक घरातील महिलांना सुवर्णाताई झाडे-खेलबुडे यांनी घराघरात मानासन्मानाने फेटे घालून वाजत गाजत बैलगाडीद्वारे प्रचार केला.
तर अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Janta sangharsh news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.